मुख्य व्ही आय पी खरं तर एंट्री आपण होताना पाहताय, मावळ्यांचं आगमन. त्याचवेळेला आपण पाहता अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन. जय.
छत्रपती शिवरायांची भूमिका साकारलेले पप्पनजी पाटील, शिवमुद्रा ग्रुप उरण यांना आपण पाहतो आहोत. त्यांचे संपूर्ण मावळे अगदी भाई चषकामध्ये ज्यांची अगदी एंट्री आपण पाहतो आहोत. हा ताफा, संपूर्ण ताफा अगदी या व्यासपीठाकडे येत असताना आपण पाहत आहोत. आज या स्पर्धेची ही थीम राहिली आहे, ही आकर्षक ट्रॉफी या पहिल्या क्रमांकाची, जी आपण इतिहासाची साक्ष राहणारी अशी ही आकर्षक अशी ट्रॉफी पाहतो या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि तथा अगदी शिवमुद्रा ग्रुप उरण यांच्या माध्यमातून ही झालेली रॉयल एंट्री जी आपण पाहतो आहोत. पप्पनजी पाटील यांना शिवरायांच्या वेशभूषेमध्ये आणि प्रतिकृती साकारलेली आपण पाहतो आहोत. उद्या अर्थात मराठी माणसाचा सर्वाधिक मोठा सण गुढीपाडवा आणि स्वतः गुढी घेऊन येत असताना देखील आपण या ताफ्यामध्ये पाहतो आहोत ते अर्थात या मावळ्यांना.
या आपण पुन्हा एकदा एक जयघोष करूयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी
जय जय शिवाजी. तर आपण पाहताय अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये आमच्या मोठी जुई गावचे पप्पन पाटील आणि सुप्रसिद्ध महाराष्ट्रातील घोडा आपण पाहता माऊली घोडा.
छत्र.
हा खरं आपण पाहिलं एक अतिशय सुप्रसिद्ध घोडा आहे आणि त्याचे एक तर घोड्याचे मालक देखील या ठिकाणी आहेत आणि खरं तर सर्व या ठिकाणी मावळ्यांचं आपण नक्कीच कौतुक करूया. हिंदवी स्वराज्य प्रस्थापित व्हावं ही श्रींची इच्छा आणि त्यासाठी केला गेला संघर्ष म्हणजे अवघा महाराष्ट्र. या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना आम्ही या स्पर्धेच्या वतीनं त्रिवार मानाचा मुजरा करत आहोत.
उत्तुंग भरारी.
धर्मपंथ जात एकची जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आज खरं तर मराठी नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जुन्या दुःखांना मागे सोडून स्वागत करा नवीन वर्षाचे. गुढीपाडवा घेऊन येतो क्षण प्रगती आणि हर्षाचे. हिंदू नववर्षाचं पुन्हा एकदा आमच्या या स्पर्धेचे मुख्य आयोजक सुधीरभाई घरत यांच्या वतीने या भाई चषकाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना गुढीपाडवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर वाऱ्याच्या हाये गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूप. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
क्या बात आहे. माऊली घोड्याचे मालक प्रशांत घरत हे खरं तर या घोड्याला आपल्या कुटुंबातील एक सदा सदस्याप्रमाणे जपतात. अनेक वेळा त्यांचे आम्ही ब्लॉग्स पाहिले इंस्टाग्राम व्हिडिओवर तर यूट्यूबवरती. ते देखील एक चांगले कलाकार आहेत आणि या घोड्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो, सर्वांना विनंती करेल. माऊली घोडा प्रसिद्ध खरं आपण पाहिला महाराष्ट्रातील एक नामवंत घोडा आणि आज हे सर्व कलाकार पप्पन पाटील आणि त्यांचा संपूर्ण ग्रुप शिवमुद्रा ग्रुप यांचा देखील मनापासून आम्ही या कर्ज स्पर्धेच्या वतीनं कौतुक करतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. महाराजांचं आगमन आणि शिवमय असं हे वातावरण आपण पाहताय. मैदानाच्या सभोवताला असलेल्या सर्व प्रेक्षक आता खडबडून जागा झाला उभा राहिला आणि या ठिकाणी मात्र या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रत्येकाची उपस्थिती आपण पाहिली. खूप चांगलं योगदान गुढीपाडव्याच्या स्वागताला आज आपण या ठिकाणी पाहत आहे. भव्य अशी मिरवणूक इथे पाहायला मिळाली. खूप चांगली संकल्पना या ठिकाणी आपण पाहत आहे.
चला जोरदार टाळ्या होऊ द्या माऊली घोड्यासाठी. क्या बात आहे. मुख्य प्राण्याला देखील खरं आता जाणीव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करून आमच्या व्यासपीठावरती पप्पन पाटील देखील इथे आलेले आहेत आणि त्यांना मानाचा मुजरा करताना हा माऊली घोडा या ठिकाणी आपण पाहिला.
हॅलो, भाई चषकमध्ये आम्हाला माऊलीला जो मान दिलाय तो आम्हाला खूप आनंद झाला. कारण खरं सांगते, उरण तालुक्यामध्ये आपला आपल्या उरणकरांचा घोडा आहे माऊली, माझा नाही, अख्खे गावाचा. आणि युट्यूबला तुम्ही सगळं प्रेम करता आमच्यावर, तवराच बस आहे. आणि खरं सांगताय, सकाळी मी बॅनर बघितला, मी आवरे दिवस मॅची नाही बघितल्या. मी शालेवर दौऱ्यात येते टाउनशिपला मुलं घेऊन, तिथं भाईचा मी बॅनर बघितला आणि माझ्या मनात इच्छा होती का भाईच्या कार्यक्रमात घोडा गेला पाहिजे. आणि काय देवाची कला, तर मला फोन आला संध्याकाळी, काय भाईचे चषकमध्ये माऊली घोडा आला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांना बसून. भले मला का फुकट नाही आणला, ते पैसे दिलेत त्यांचे मंडळांनी, मी हायते क्लिअर सांगतोय. पण इथे माझी इच्छा होती भाईच्या चषकमध्ये यावं, पाच मिनिटं एक भाईने फक्त बसून फोटो काढावा, माझी एक इच्छा आहे बस, दुसरं काही नाही भाई. एक काय नाही फिरू नको, महाराजांनी सांगितलंय का भाईला बसावा, बस ही माझी इच्छा आहे. याच्यानंतर आपण काम कार्यक्रम चालू करू लागला तर माऊलीचा थोडा भाईच्यासाठी एक.
क्या बात आहे. भाईंवरती असणारे हे प्रेम आहे खरं तर मी म्हणेन, कारण भाईंवरती प्रेम असलेले माजी खासदार रामशेठजी ठाकूर साहेब यांना आपण पाहिलं. आज या स्पर्धेच्या माध्यमातून आमदार सचिन भाऊ आहिर साहेब यांनाही येत असताना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पाहिलं. अगदी त्याच वेळेला प्रीतम दादांची उपस्थिती पाहायला मिळाली आणि याच माहुली घोड्यावरून आज भाईंनी रपेट मारावी आणि भाईंचा एक फोटो व्हावा याकरिता माहुली घोडा आज इथे दाखल झालाय आणि त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याकडून व्हायला हव्यात, कारण भाई चषकाची ही संपूर्णता तयारी आणि भाई चषक एक मानाचा, सन्मानाचा, अभिमानाचा चषक या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. आज माहुली घोडा खास या ठिकाणी उपस्थित झालाय भाईंच्या वरती असणाऱ्या प्रेमाखातीर.
नादी लागले त्यांचे बारा वाजले, नादी लागले त्यांचे बारा वाजले, झाले सारेच छूमंतर. सुधीर घरात एक नंबर, सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर.
चला सर्वांना लक्ष वेधेन, ही स्पर्धा आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात या स्पर्धेसाठी, या आयोजनासाठी, भाई चषकासाठी, स्वतः भाईंसाठी.
नादी लागले त्यांचे बारा वाजले, नादी लागले त्यांचे बारा वाजले, झाले सारेच छूमंतर. सुधीर भाई एक नंबर, सुधीर घरात एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर.
सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर.
D J Umesh.
दादा कोषाध्यक्ष झाला, तोड नाही हो कार्याला. दादा जिल्हाध्यक्ष झाला, तोड नाही हो कार्याला. वीस ते वीस नंबर आहे दादांच्या गाडीला. वीस ते वीस नंबर आहे दादांच्या गाडीला. स्वभाव दादांचा गोडच हाय, दादांच्या कार्याला सलाम हाय. स्वभाव दादांचा गोडच हाय, दादांच्या कार्याला सलाम हाय. चर्चा साऱ्यांच्या ओठावर, चर्चा साऱ्यांच्या ओठावर. सुधीर घरत एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर.
क्या बात आहे. स्वतः भाई अश्वावरती आरूढ झालेत. बघा त्यांची पर्सनॅलिटी जर आपण पाहिली तर जबरदस्त, प्रत्येक युवकाला मात्र प्रेरणा मिळावे असे हे व्यक्तिमत्व.
दादा दिलाचा दिलवाला, साऱ्या जनतेचा रखवाला. दादा दिलाचा दिलवाला, साऱ्या जनतेचा रखवाला.
आणि सध्या घोड्यावरून रपेट मारत असताना मैदानाच्या अवतीभोवती माऊली घोड्यावरती.
धावून जाई तो हा केला गरिबांच्या मदतीला.
आणि खरं तर आज या भाई चषकाच्या माध्यमातून आज शामियाना बनवला बाईने.
धावून जाई तो हा केला गरिबांच्या मदतीला.
हा व्ही I P dice पाहिला तर तुम्हाला एखादा राजवाडा वाटेल.
Raigad जिल्ह्यात त्या उरण शहरात, आगरी लोकात त्या नवघर गावात.
आणि आज इथे आपण पाहताय घोड्यावरती बसून रपेट मारत असताना हा क्षण मात्र नेहमीच आठवणीमध्ये राहील.
रायगड जिल्ह्यात त्या उरण शहरात, आगरी लोकात त्या नवघर गावात. राही नेहमी आघाडीवर, राही नेहमी आघाडीवर. सुधीर घरत एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर.
क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या खर तर या स्पर्धेसाठी.
सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर. नादी लागले त्यांचे, नादी लागले त्यांचे, बारा वाजले झाले सारेच छुमंतर.
हॅलो हॅलो भाई एक नंबर बघू शकता भाई माऊली व बसा माऊली व जी लोक माऊली व बसायला तरफडतात, तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये देतात लग्नासाठी, बघू शकता मित्रांनो.
सुधीर घरत एक नंबर, सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर न रायगड जिल्ह्याचे किंग मेकर.
आणि खरं सगळं प्रेम आहे भाईचा माझ्यावर, का भाई एक शब्दावर, खरं सांगतोय तुम्हाला, भाईचा प्रेम आहे माझ्यावर, माझ्या एक शब्दावर भाई बसला. प्रीतम दादांना जे घोड्यावर नाचवलाय आणि त्या घोड्यावर आज मी भाईला नाचवलं. भाई खरं सांगताय. आणि पाच मिनिटं फक्त भाईना वरती नाचूया आपण घोड्यावर, कारण ही सगळी माऊलीला सांगायची कला आहे. तुम्ही हात पकडा, माऊली भाई बसलाय वरती, कसा नाचणार तो दाखर पब्लिकला. शाबास माऊली, ए, दोन पाय हलवीत, शाबाश शाबाश माऊली, शाबाश, जगे पे आर शाबाश. ए माऊली याला बोलतात तुझी कला. माऊली उरण तालुक्यामध्ये नाव झालाय, उरण तालुक्यामध्ये नाव झालाय, कसं नाचलं पाहिजे माऊली. भाई बसला घोड्यावर, बघ माऊली तुझ्यावर भाई बसलाय. चल माऊली शाबाश, जाग्यावर ए शाबाश. आणि आता परात मध्ये भाईला जेवण नाचा.
आहे समाजसेवक खास,
ओ
त्याला जनसेवेचा ध्यास. आहे समाजसेवक खास, त्याला जनसेवेचा ध्यास. समाजकार्याला तोडच नाही हो नाही. असा भाई आमचा सुधीर भाई, त्याच्या वाणी दुसरा कोणीच नाही. असा भाई आमचा सुधीर भाई, त्याच्या वाणी दुसरा कोणीच नाही. आमच्या सुधीर भाईची एंट्री
खूप खूप
धन्यवाद डीजे.
जबरदस्त.
खूप खूप आभारी आहे. अं, लग्नात घोड्यावर बसलो नव्हतो, पण आज संपूर्ण घोड्यावर बसायची आणि संपूर्ण पब्लिक समोर रपेट मारून पण झालं माझं. आणि खरोखर एक खूप सुंदर असा अनुभव. धन्यवाद माऊली ग्रुप, खूप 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 आभारी आहोत आम्ही. या आमच्या भाई चषकामध्ये आपण आलात आणि आपली कला सादर केलीत. पपन, thank you very much. तू आणि तुझ्या ग्रुपचं अभिनंदन. आणि सर्व या इथं उपस्थित सर्व क्रीडारसिक सर्वांना मी या ठिकाणी नवीन वर्षाच्या आपल्या गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतोय आणि आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खरं सांगते तुम्हाला, माझी बरीच इच्छा होती का भाईला भेटावं, कारण भाईचे ज्या नवरत्न होतात साजरा जे एन पी टीमध्ये, पहिल्यापासून माझी इच्छा होती का भाईच्या जे जे एन पी टीमध्ये नवरत्नांतरी घोडा न्यावा, पण मला ती आज संधी मिळली ना. खरंच सांगते, सकाळी मी ते बॅनर बघितलं शालव येताना या बाजूने आलो तर, आणि ती माझी इच्छा झाली, ती आज इच्छा पूर्ण झाली का भाई.